नमस्कार, सुस्वागतम, welcome तुमचं सगळ्यांचं. कशा आहात सगळे लोक? बरी आहेत ना? हे आमचं चॅनल ओमचं आहे, ओम भोसले म्हणजे माझ्या भावाचं पोराचं चॅनल आहे. तर सगळ्यांनी सपोर्ट करा, लाईक करा आणि कमेंट करायला, ठीक आहे. तर सगळ्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. आपला ओम आहे, ओम ओम आता शाळेत चालला आहे, तर त्याचा आजचा पहिला ब्लॉग आहे आणि त्याला मी सांगितलं की ठीक आहे, मी तुझा व्हिडिओ बनवते, तुझं चॅनल बनवते. त्याला काय मी माझं चॅनल दिलं असतं एक, पण कसं आहे भावांनो, उद्या नावं ठेवायला लोकं काही कमी नाहीत. उद्या म्हणणार आहे तुझ्या आत्याचं चॅनल आहे, हे आहे, ते आहे, त्याचा मित्र आहे, हे आहे, ते आहे. ते स्वतःच्या हिमतीवर आपलं स्वतःचं चॅनल उभा उ करतोय आणि त्याला तेवढं ती काय असतं ते चार पैसे त्याला भेटतात. त्याच्या बहिणी बाळ आहेत, ते आपल्या घरातलं काय बी आपलं काय असेल ते ते दाखवून बिकवून एकदम. तर सगळ्यांनी ओमच्या चॅनल सपोर्ट करा, लाईक करा. जे आहे ते गावाकडचं ते वातावरण तुम्हाला दाखवून एकदम, घरात काय बनतंय काय नाही, काय झालं काय नाही, हे तुम्हाला सगळं सांगा नाही. ओम ओम आता ओम शाळेत चाललाय बघा. ओम इकडे, तो मला टाईम नाही आता व्हिडिओ बनवायला, पण म्हटलं ओपन केले तर निदान दोन मिनिटाचा व्हायना व्हिडिओ टाकते. ओम लवकर ये, लवकर ये. तर आता हा आला, आता शाळेत चाललाय ओम बघा. आज त्याला आज मग सुट्टी लागणार आजपासून, आज आज सुट्टी लागणार दिवाळीची, उद्यापासून त्याला सुट्टी लागणार, तो उद्यापासून तो व्हिडिओ बनवणार.
नाही उद्या.
तर नक्की त्याला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करा. काय नाव आहे तुझ्या चॅनलचं सांग सगळ्यांना.
ओम भोसले.
ओम दादा भोसले, पण दादाचं नाव नाही टाकलं तर म्हणजे माझ्या भावाचं नाव आहे दादा, तर त्याला दादा ना आम्ही ते नाव नाही टाकलं, ओम ओम भोसले. कसं वाटतं तुम्हाला चॅनलचं नाव नक्की सांगा कमेंटमध्ये. बोल तू चंदा मला कसं वाटलं आमच्या चॅनलचं नाव?
कसं वाटलं आमचं चॅनल आता त्याला सबस्क्राईब करा. हे माझं नवीन चॅनल आहे.
ठीक आहे, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा असं माझं, ठीक आहे. चला ओके, बाय सगळ्यांना, बाय.